इतर पारंपरिक गोष्टींप्रमाणेच कोल्हापुरातील फेटा बांधण्याची पद्धत देखील जगप्रसिद्ध आहे. तसेच प्रत्येकाच्या घरी एखादा तरी साधारण फेटा हा असतोच. मात्र हा फेटा डोक्याला बांधायचा कसा हे बऱ्याच जणांना ठाऊक नसते. कारण फेटा बांधणे ही एक कला असून ती प्रत्येकाला अवगत नसते. त्यामुळेच आपण सणासुदीला देखील एखादा फेटा डोक्यावर चढवू शकत नाही. म्हणूनच कोल्हापुरातील वर्षानुवर्षे फेटा विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या मुजीब रंगरेज यांनी फेटा नेमका बांधायचा कसा याबद्दल सांगितलंय.
घरात जे फेटे तुमच्याकडे असतील, म्हणजे एखादा सत्कारी फेटा तुम्हाला कुठेही लग्नात तुम्ही गेला तर बेसिक फेटे, चांगले जरीचे फेटे, मग कुठलाही फेटा असू दे, तो कुठल्या पद्धतीनं साध्या पद्धतीनं बांधायचा ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हा 5 फोल्डचा फेटा आहे, 75 सेंटीमीटरचे 5 फोल्ड आहेत. यामध्ये शेपूट जे आहे आमच्या फेट्याची थोडी लॉंग असते, तुमच्या घरातला जो असणार आहे त्याची शॉर्ट सोडायची, एवढीशीच येणार त्याची शेपूट. हे डाव्या बाजूला ठेवायचं, आपल्या खांद्याच्या डाव्या बाजूला. समोरूनच फेटा बांधायची पद्धत बघायची आहे. त्यामध्ये काय करायचं, हे फेट्याचे जे दोन काठ असतात हे एकाला एक जोडून घ्यायचे आणि बाकीचं कापड डाव्या हातात पकडायचा. खाली 4 बोटं वर राखणार, हा इथंपर्यंत धरायचा बरोबर, इथनं सेंटरमधनं घ्यायचा, ही 2 बोटं. हा जो हात आहे माझा हा मी सोडलेला नाही, हा फेटा असा फक्त हा हात बघा मी कसा फिरवतोय, हा हात असा फिरला पाहिजे. त्याचा हात फिरला की इथं पीळ तयार होते. परत तसंच करायचं, ह्या पिळाच्या वरच्या पण टोकाला पकडायचं आणि इथून परत असं घेऊन परत हा हात परत असाच फिरवायचा, हा हात परत इथं गेला, हे 2 पीळ झाले. हा फेटा 5 फोल्डचा आहे, त्यामुळे 3च पीळ येणार याला. हे 3 पीळ झाले. फेटा आता आपला लास्ट फायनलेशनला आपण येतोय. माणसाला जे बसणार आहे मेंबर त्याला डाव्या हाताने हे पकडायला लावायचं, हा पॉईंट, आणि ही मग पट्टी तयार करायची. आपण दोन एकावर एक पदर घ्यायचे असे, हे आतल्या बाजूला आणि हे आतल्या बाजूला, हे असं क्रॉस यायला पाहिजे, बरोबर क्रॉस येते. 4 ते 4.5 इंचाची पट्टी घ्यायची आपल्याला. ही समोरची पट्टी आली, हे क्रॉस करायचं, हा क्रॉस घ्यायचा, हा परत क्रॉस घ्यायचा, हा परत क्रॉस घ्यायचा, हा असा क्रॉस तयार होतोय. हा तुरा इथं खोचायचा थोडासा, ते राहिलेलं तुरा आहे हा इथं खोचायचा, आणि जे राहिलेलं कापड आहे हे वरच्या जे पहिले स्टार्टिंगचं असते, म्हणजे ते डोकं ताळू झाकायचं जे कापड आहे त्याच्या आत खोचून घ्यायचा, आणि हे जो शेला असतोय यानं वडून ते टाईट करून घ्यायचं, म्हणजे ते टाईट होते, दिसत नाही ते खोचलेलं. आणि रबर आपल्या लावलेलं असते, ते रबर लावून एक तरी खोचायची पद्धत आहे किंवा स्टॅपलर मारायचा इथं आणि एक इथं, असं स्टॅपलर मारायचा.
हाच फेटा आता 5 फोल्डचाच आहे, तोच फेटा मी घेतलेला आहे. त्याला बांधून दुसऱ्याच्या डोक्यावर कसा घालायचा, बांधून त्याला सुई दोऱ्याने स्टिचिंग करायचं. त्यासाठी आपल्याला लागणार आहे फेटा. 3 तुकडे झाले. मला लागणार आहे कात्री, स्टॅपलर, सुई दोरा लागणार आणि ऑरेंज कलरचा पेपर लागेल मला. हे 4 इंच बाय 24 इंचाची पट्टी आहे. हे पेपर घ्यायचे. हे पेपर 3 पदराच्या आतल्या बाजूला ठेवायचा आहे आणि परत सेंटरमधूनच ठेवायचं. परत पहिला सांगितलं त्या पद्धतीनंच हात फिरवायचा, परत एकावरच ठेवायचं. पेपर घातल्यामुळे त्याची थोडीशी थिकनेस वाढते, दिसायला छान दिसतोय फेटा. 3 पदर लक्षात ठेवायचे, 3 पेपरच्या मध्ये कागद घुसवायचा. सगळ्यात महत्वाचा हा पेपर आहे, थोडासा क्रॉस करून घ्यायचा, कारण की इथून मागून परत 3 लेअर मी तयार केलेले आहेत. हे 3 लेअर आहेत. पहिला आपण 4 लेअर मध्ये पट्टी केलेली, आता ही 3 लेअर मध्ये करतोय. हाफ हाफ करायची त्या पट्टीचं, पीळ मारून घ्यायचा पूर्ण. हा तुरा पहिला घातलेला तसाच घालायचा. राहिलेलं कागद, राहिलेलं कापड आपण या बाजूला खोचायचं आहे, कारण की ते स्टिचिंग करायचं आहे, त्याला पकडूनच स्टिचिंग करायचं. परत टाळूला 3 पदरानं झाकायचं आहे, म्हणजे दिसायला डार्क अशा पद्धतीनं पूर्ण पॅक होणार, असं क्रॉस होणार, बरोबर शेप करून घ्या, जिथं दिसेल तिथं पॅक करून घ्या पूर्ण. आता सुई दोरा लागेल. हा फेटा तयार झाला. वरनं घालायचं, शेपूटच्या खालच्या बाजूला काढायचं, परत शेपूटच्या खालच्या बाजूला काढून असं झिगझॅग शिवायचा फेटा. तुम्ही डोक्यावर शिवताना थोडंसं सांभाळून करा, फक्त फेट्याला स्टिच करायचं झिगझॅग. हा फेटा शिवून झालेला आहे, अजिबात सुटणार नाही. तुम्ही कसंही वडा याला, अजिबात सुटणार नाही. कसंही फिरवा, काहीही करा तुम्ही, फेट्याला काही होणार नाही. कानाच्या आत यायला पाहिजे फेटा. कान पूर्ण कव्हर करायचे. कान पूर्ण कव्हर झालेले आहेत माझे. हा सेंटर आहे ना, हा सेंटर बरोबर डाव्या डोळ्याच्या भुयाच्या शेंड्याला ठेवायचा, थोडासा लेफ्ट साईडला, आणि हा तुरा उघडायचा. तुऱ्याला रबर असतोय तो रबर काढायचा आणि स्टॅपलर मारायचा.
दरम्यान फेटा बांधणे याबरोबरच तो डोक्यावर सांभाळणे देखील आवश्यक असते. म्हणूनच डोक्यावर स्थिर राहील असा फेटा या सोप्या पद्धतीने बांधणे शक्य होऊ शकते. local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.